नमस्कार. AI कडून आपल्याला हवी तशीच उत्तरे कशी मिळवायची, त्यावर पूर्ण कंट्रोल कसा मिळवायचा, चला आजच्या या सेशनमधून हेच जाणून घेऊया. असं होतं ना कधी कधी, आपण AIला काहीतरी विचारतो आणि उत्तर मिळतं ते एकदमच जेनरिक, म्हणजे काहीच खास नाही. मग आपल्याला हवा तो परिणाम मिळतच नाही आणि उगाच निराशा येते. पण काळजी करू नका, आज आपण ह्याच समस्येवर एक जबरदस्त उपाय पाहणार आहोत.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण AIवर कंट्रोल कसा मिळवायचा ते पाहू. मग आपल्या टूलबॉक्समधली तीन खास साधनं बघू. पहिलं आहे the engineer, दुसरं the carpenter म्हणजे सुतार आणि तिसरं आहे the teacher म्हणजे शिक्षक. आणि शेवटी या सगळ्या प्रॉम्प्टिंग टूल्सना एकत्र कसं वापरायचं ते समजून घेऊ.
चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, AIची रचना आणि त्यावर नियंत्रण मिळवणं. इथे मुद्दा फक्त साधे प्रश्न विचारण्याचा नाहीये, तर आपल्याला एक इंटेलिजंट सिस्टम डिझाईन करायची आहे. तर उपाय काय आहे? फक्त एक युजर बनून राहायचं नाहीये, तर एक आर्किटेक्ट बनायचं आहे. म्हणजे काय? तर बघा, जसा एक आर्किटेक्ट बिल्डिंग बांधण्याआधी एक पक्की ब्लूप्रिंट तयार करतो, अगदी तसंच आपल्याला AIसाठी एक ठोस, स्पष्ट सूचनांची ब्लूप्रिंट बनवायची आहे.
मग हे सिस्टम लेव्हल प्रॉम्प्ट्स म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या अशा सूचना आहेत ज्यांना सर्वोच्च अधिकार असतो. या सूचना AIसाठी एक प्रकारची ऑपरेटिंग सिस्टम तयार करतात. म्हणजे संपूर्ण संभाषणात AIने कसं वागावं याचे नियमच आपण सेट करतो.
बरं, आता वेळ झाली आहे आपल्या टूलबॉक्समधलं पहिलं हत्यार बाहेर काढण्याची आणि ते आहे the engineer. नावावरूनच कळतंय, हे टेम्पलेट आहे अचूकता आणि नेमकेपणासाठी.
हे टेम्पलेट कधी वापरायचं? जेव्हा आपल्याला एकदम अचूक, Predictable Output हवं असतं, जिथे क्रिएटिव्हिटीला शून्य वाव आहे आणि टेक्निकल अचूकता 100% हवी आहे, तिथे हे टेम्पलेट कामाला येतं.
आता हा फरक बघा, किती जबरदस्त आहे. एकाच प्रश्नाला दोन उत्तरं. टेम्पलेटशिवाय दिलेलं उत्तर कसं लांबलचक आणि गोलगोल आहे, पण आपलं इंजिनियर टेम्पलेट वापरल्यावर काय मिळतं? एकदम टू the point, अचूक इक्वेशन. जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का?
मग हे जादुई काम होतं कसं? तर त्यासाठी आहे ही इंजिनियरची ब्लूप्रिंट. फक्त तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, AIची भूमिका ठरवायची. दुसरी पायरी, कामाची प्रायोरिटी सेट करायची, म्हणजे आधी अचूकता, मग स्पष्टता आणि मग संक्षिप्तता. आणि तिसरी पायरी, नियम ठरवायचे.
आणि हे इतकं प्रभावी का आहे? कारण या सूचनांमुळे मॉडेल एकदम लो टेम्परेचर मोडमध्ये लॉक होतं. म्हणजे काय? तर ते फालतू क्रिएटिव्हिटी दाखवत नाही. ते उत्तर देण्याआधी आतल्याआत फॅक्ट्स व्हेरीफाय करतं, विचार करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, चुकीची माहिती देणं, ज्याला हॅल्युसिनेशन म्हणतात, ते थांबवतं. म्हणूनच आपल्याला इंजिनिअरिंग लेव्हलची अचूकता मिळते.
चला, आता टूलबॉक्समधलं दुसरं साधन बाहेर काढूया, the carpenter म्हणजेच आपला सुतार. आता बघा, एक चांगला सुतार काय करतो? आधी प्लॅन बनवतो, मग काम करतो आणि शेवटी फिनिशिंग करतो, बरोबर? हे टेम्पलेट अगदी तसंच काम करतं.
या टेम्पलेटचा मुख्य हेतू काय आहे? तर AIला उत्तर देण्याआधी विचार करायला लावणं. मग त्याने जे उत्तर दिलंय त्यावर पुन्हा विचार करून त्याला आणखी चांगलं बनवायला लावणं. म्हणजे एक सेल्फ रिफाईनमेंटची प्रोसेस आहे ही. इथे बघा, अभ्यासाची योजना बनवायला सांगितली. टेम्पलेटशिवाय काय मिळालं? फक्त एक साधी विस्कळीत विषयांची यादी. पण कार्पेंटर टेम्पलेट वापरल्यावर एक व्यवस्थित लॉजिकल सिक्वेन्स असलेले वेळापत्रक मिळालं, जे शिकण्यासाठी ऑप्टिमाइज केलेलं आहे. किती फरक पडतो बघा.
आता ही सुताराची प्रक्रिया काम कशी करते? यातही तीन पायऱ्या आहेत, पण त्या AI आतल्या आत करतो. पहिली पायरी प्लॅन. उत्तर देण्यापूर्वी तो एक अंतर्गत योजना तयार करतो, जी आपल्याला दाखवत नाही. दुसरी एक्झिक्यूट. त्या प्लॅननुसार उत्तर तयार करतो. आणि तिसरी रिफाईन. आपलं उद्दिष्ट साधण्यासाठी त्या उत्तराला पॉलिश करतो.
हे का प्रभावी ठरतं? कारण यामुळे AI उत्तर देण्याआधीच एक लॉजिकल रोडमॅप तयार करतो. त्यामुळे चुका कमी होतात आणि सगळ्यात भारी म्हणजे ते स्वतःच्याच कामाला तपासून अजून चांगलं बनवतं. म्हणजे Clarity आपोआप सुधारते. ही एक प्रकारे प्रोफेशनल वर्कफ्लोची नक्कल आहे.
आणि आता आपल्या टूलबॉक्समधलं तिसरं आणि कदाचित सगळ्यात इंटरेस्टिंग साधन, the teacher, म्हणजेच शिक्षक. एका चांगल्या शिक्षकाचं काम काय असतं? आधी मूल्यांकन करणं, मग चुका सुधारणं आणि शेवटी सोप्या भाषेत समजावून सांगणं. हे टेम्पलेट बरोबर तेच करतं.
या टेम्पलेटचं ध्येय खूपच अनोखं आहे. हे AIला एकामागोमाग एक तीन वेगवेगळ्या भूमिका साकारायला लावतं. पहिली भूमिका आहे मूल्यांककची, जो समस्या शोधतो. दुसरी भूमिका आहे तज्ज्ञाची, जो त्या समस्या सुधारतो. आणि तिसरी भूमिका आहे संवादकाची, जो सगळं काही सोप्या भाषेत समजावून सांगतो.
हे उदाहरण बघा, किती पॉवरफुल आहे. विद्यार्थ्यांच्या नोट्स सुधारण्यासाठी सांगितलं. सामान्य प्रॉम्प्ट वापरला तर काय झालं? फक्त काही स्पेलिंगच्या चुका सुधारल्या. पण टीचर टेम्पलेटने काय केलं? आधी सगळ्या चुकांचं पूर्ण मूल्यांकन केलं, मग तज्ज्ञासारख्या सुधारणा केल्या आणि शेवटी मूळ संकल्पना सोप्या भाषेत समजावून सांगितल्या. कमालच आहे.
तर या शिक्षकाची पद्धत कशी आहे? पुन्हा एकदा, तीन सरळ पायऱ्या. पायरी 1, मूल्यांकन. AI एका समीक्षकासारखं काम करून चुका आणि उणीवा शोधेल. पायरी 2, सुधारणा. तो विषयतज्ज्ञ बनून सगळ्या चुका दुरुस्त करेल. आणि पायरी 3, स्पष्टीकरण. तो एक संवादक म्हणून सुधारलेली माहिती सोप्या भाषेत समजावून सांगेल.
आणि हे इतकं चांगलं का काम करतं? कारण हा प्रॉम्प्ट AIच्या आतल्या तीन वेगवेगळ्या सिस्टम्सना ॲक्टिव्हेट करतो. एक आहे क्रिटिकल अनालिसिस सिस्टम, दुसरी आहे डोमेन एक्सपर्टाईज सिस्टम आणि तिसरी आहे सिम्प्लिफिकेशन सिस्टम. म्हणजे एकाच प्रॉम्प्टमध्ये तीन वेगवेगळ्या तज्ज्ञांचं काम होतं.
तर हे होते आपले तीन हाय कंट्रोल टेम्पलेट्स. चला, आता या आपल्या AI prompting tool बॉक्सचा एक छोटासा सारांश घेऊया, म्हणजे सगळं व्यवस्थित लक्षात राहील.
तर थोडक्यात सांगायचं तर the engineer template वापरायचं आहे जेव्हा अचूकता आणि नेमकेपणा हवा असेल, जसं की टेक्निकल गोष्टींसाठी किंवा डेटा फॉर्मॅटिंगसाठी. The carpenter वापरायचा आहे जेव्हा आपल्याला प्लॅनिंग, एक्झिक्युशन आणि फिनिशिंग हवी असेल, जसं की चांगले रिपोर्ट किंवा प्लॅन बनवण्यासाठी. आणि the teacher template वापरायचा आहे जेव्हा आपल्याला आधीपासून असलेल्या गोष्टीला तपासायचं, सुधारायचं आणि सोपं करायचं असेल. हा तक्ता लक्षात ठेवला की काम सोपं होईल.
तर आता या ब्ल्यूप्रिंट्स तयार आहेत. ही साधनं आता आपल्या हातात आहेत. प्रश्न हा आहे की यांचा वापर करून आपण आता काय नवीन आणि अद्भुत निर्माण करणार आहोत, याचा विचार करायला नक्कीच हवा.